महाराष्ट्राला स्वतःची एक राजकीय संस्कृती आहे, एक सुसंस्कृतपणा आहे आणि इथं राजकीय वाद हे वैयक्तिक पातळीवर नेण्याची पद्धत नाही आहे, असं महाराष्ट्राबद्दल बोललं जायचं. म्हणजे या गोष्टी बोलल्या तर आजही जातात, पण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात असे वाचाळवीर अवतरलेत की ते दररोज विकृतीचे नवे मापदंड हे तयार करताना दिसत आहेत. आता या वाचाळवीरांमध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे गोपीचंद पडळकरांचं. काल गोपीचंद पडळकरांनी पुन्हा एकदा आपली पातळी सोडली आणि त्यांनी जयंत पाटलांना उद्देशून तुझ्यासारखी भिकार अवलाद गोपीचंद पडळकरची नाही आहे, माझ्यात ती धमक आहे, कार्यक्रम करण्याची धमक आहे, तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद अजिबात वाटत नाही, काहीतरी गडबड असणार आहे, असं वक्तव्य केलं. आता गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांबद्दल हे वक्तव्य नेमकं का केलं? या वक्तव्याला कारण ठरलेलं शाखा अभियंत्याचं मृत्यू प्रकरण हे नेमकं काय आहे? सोबतच गोपीचंद पडळकरांना ही वक्तव्य करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांचा छुपा पाठिंबा आहे, असा जो आरोप नेहमीच होत असतो, त्या आरोपात कितपत तथ्य आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर गोपीचंद पडळकरांच्या पातळी सोडून वागण्याला देवेंद्र फडणवीसांचा छुपा पाठिंबा आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर काल भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांनी माजी मंत्री जयंत पाटलांवर अतिशय आश्लाघ्य भाषेत टीका केली. आता या टीकेला कारण ठरलंय ते म्हणजे जत पंचायत समितीचे शाखा अभियंते अवधूत वडार यांचा झालेला मृत्यू. तर मागच्या शुक्रवारी जत पंचायत समितीचे शाखा अभियंते असलेले अवधूत वडार हे गायब झाले. त्यानंतर रविवारी त्यांचा मृतदेह सापडला. मग वडार कुटुंबानं ही आत्महत्या नाहीये तर ही हत्या आहे असं सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार बिलं काढण्यावरून अवधूत वडारांवर गोपीचंद पडळकर यांच्या पीएनं आणि त्यांच्या जवळच्या लोकांनी दबाव आणला होता. ही लोकं मला मारून टाकतील अशी भीतीसुद्धा अवधूत वडारांनी त्यांच्या बहिणीसमोर व्यक्त केली होती. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर गोपीचंद पडळकरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी झाली. त्या विरोधात गोपीचंद पडळकरांनी मोर्चा सुद्धा काढला आणि त्या मोर्चामध्ये जयंत पाटील हे मला गोवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप त्यांनी केला आणि हा आरोप करत असतानाच त्यांनी हे अश्लाघ्य वक्तव्य केलं.
आता ते वक्तव्य त्यांच्याकडून चुकून आलेलं नाहीये, तर त्यांनी ते जाणीवपूर्वक केलंय. कारण माणसाकडून चूक ही एकदा होऊ शकते, दोनदा होऊ शकते, पण पडळकरांचा इतिहास पाहता ते सातत्यानं असभ्यपणे बोलत आलेत आणि बेजबाबदारपणे वागत आलेत. मग त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या कुटुंबाबद्दल असभ्यपणे जे वक्तव्य केलं ते वक्तव्य असेल, मकोकामधले गुंड हे विधान भवनात आणून जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्याला केलेली मारहाण असेल किंवा शरद पवारांवर सातत्यानं केलेली खालच्या पातळीवरची टीका असेल, या सगळ्या प्रकरणांमधून त्यांच्यातला बेजबाबदारपणा हा आपल्याला सातत्यानं दिसत आलाय. पण माझ्या पाठीशी देवेंद्र फडणवीस हे उभे आहेत, त्यामुळं माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही, ही त्यांच्या मनातली भावना सुद्धा या निमित्तानं दिसत आली आहे. आता भाजपमध्ये अशा प्रकारे असभ्यपणे बोलणारे आणि बेजबाबदारपणे वागणारे गोपीचंद पडळकर हे एकटेच नाही आहेत, तर भाजपमध्ये तशी फौजच आहे. मग त्यात नितेश राणे असतील, मोहित कंबोज असतील, प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, चित्रा वाघ असतील, सदाभाऊ खोत असतील, नवनीत राणा असतील, रवी राणा असतील, अशी अनेक नावं तुम्हाला सांगता येतील. आता हे एवढेच नेते नाही आहेत, तर अशी अनेक नावं तुम्हालाही सांगता येतील. आता तुम्हाला माहिती असलेली नावं आणि मी मिस केलेली नावं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता या नेत्यांनी तोंड उघडलं तरी ते असभ्य आणि पातळी सोडूनच बोलणार हे सगळ्यांना माहिती आहे. आणि असं अनेकदा पातळी सोडून बोलून सुद्धा देवेंद्र फडणवीस त्यांना थांबवताना किंवा त्यांच्यावर कसलीही कारवाई करताना दिसत नाहीयेत. आणि एक विशेष बाब म्हणजे या सगळ्या नावांकडे जर आपण नीटपणे बघितलं तर हे देवेंद्र फडणवीसांचे अतिशय निकटवर्तीय नेते आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आता देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे नेते अतिशय असभ्य आणि अश्लील भाषेत बोलतात आणि एकदा नाही तर वारंवार ते बोलताना दिसतात आणि देवेंद्र फडणवीस त्यांना एकदाही थांबवत नाहीत किंवा त्यांच्यावर कसलीही कारवाई करत नाहीत. याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ साधा आहे की फडणवीस ज्या गोष्टी बोलू शकत नाहीत त्या गोष्टी ते या वाचाळ नेत्यांच्या मार्फत बोलून घेतात आणि देवेंद्र फडणवीसांच्या मनातलं हे नेते बोलत असल्यामुळंच देवेंद्र फडणवीस त्यांना कायम पाठीशी घालतात. यातून फडणवीस हे स्वतःचा चेहरा सुसंस्कृत आणि अभ्यासू ठेवतात आणि या विकृत नेत्यांच्या फौजेला पुढं करून विरोधी पक्षातल्या नेत्यांची मानहानी करतात असंच दिसतंय. त्यामुळं प्रथमदर्शनी जरी आपल्याला पडळकर हे विकृत मनोवृत्तीचे वाटत असले तरीही त्यांना हा वाचाळपणा करायला लावणारे आणि त्यानंतर त्यांना पाठीशी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे या विकृतीला देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर देवेंद्र फडणवीस हेच वाचाळ नेत्यांचे बोलवते धनी आहेत असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.